गोव्यात 1 जानेवारी 2023 ते मे 2023 या 5 महिन्यांच्या कालावधीत डेंग्यूचे 55 रुग्ण आढळले होते. तर 2024मध्ये याच 5 महिन्यात डेंग्यूचे 117 रुग्ण सापडले आहेत. बहुतेक प्रकरणे स्थलांतरित कामगारांच्या वस्तीतील असल्याचं समोर आलंय. आरोग्य विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिली आहे. यंदा गोव्यात जानेवारी ते मे या 5 महिन्यात पणजी, कांदोळी, शिवोली, नेरूळ, पेडणे, डिचोली, म्हापसा, कळंगूट, वाळपई, वास्को, मये, साखळी, खोर्ली, साळगाव, कोलवाळ, कुडचडे या ठिकाणी ठराविक वाड्यांवर डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. उन्हाळ्यात डेंग्यूचे रुग्ण जास्त आढळत नाहीत. मात्र यंदा कामगार वस्त्यांमध्ये पिण्याच्या पाण्याचा तुटवडा होता. त्यामुळं पाणी भरून ठेवण्यात आलं होतं. यावर झाकण नसल्यानं पाण्यात डेंग्यूच्या डासांची पैदास झाली. तिथूनच डेंग्यूचा फैलाव झाल्याचं आढळून आलं. डेंग्यूवर नियंत्रण आणण्यासाठी खात्यातर्फे घरोघरी जाऊन रॅपिड तपासणी केली जात आहे. रुग्ण आढळलेल्या भागातील जवळपासच्या 50 घरात जाऊन रक्त तपासणी केली जात आहे. याशिवाय स्वच्छतेबाबतही जागृती केली जात असल्याचं आरोग्य अधिकाऱ्यांनी सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार मे महिन्यात पेडणे येथे सर्वाधिक म्हणजे 5 रुग्ण आढळून आले होते. याशिवाय डिचोलीत 4, म्हापसा, हळदोणे, वाळपई, कोळवा या ठिकाणी प्रत्येकी 2, तर कांदोळी, शिवोली, मडगाव, वास्को या ठिकाणी प्रत्येकी 1 रुग्ण आढळला होता. जून महिन्यात पणजी, पाटो, सांतिनेज, आल्तिनो, कामराभाट, ताळगाव, दुर्गावाडी, व्हडलेभाट, नेरूळ, कळंगूट आणि थिवी या भागात डेंग्यूचे रुग्ण आढळले आहेत. अशाच ताज्या बातम्यांसह गोव्यातील अपडेट जाणून घेण्यासाठी goanvarta.net या संकेतस्थळाला भेट द्या.